24 ऑक्टोबर रोजी दापोलीतील हर्णे समुद्र किनाऱ्यावर कार घेऊन एका हुल्लडबाज युवकानं स्टंटबाजी केल्याचा एक धक्कादायक प्रकार घडला होता. मात्र यापूर्वी प्रशासनानं अशा गोष्टींना आळा घालण्याचे अनेक प्रयत्न करून देखील आणि अनेक नियम बनवून देखील काही युवक कायद्याच्या नियमांना धाब्यावर बसून स्वतःचा आणि स्वतःसोबत इतरांचाही जीव धोक्यात घालत असतात. 24 ऑक्टोबर रोजी झालेल्या प्रकाराची प्रशासनानं तातडीनं दखल घेऊन सदर युवकावर कारवाई करण्यात आली आहे. ही स्टंटबाजी करणाऱ्या युवकाचं नाव प्रतीक दळवी असून त्याचं वय 19 वर्ष आहे. तर सदर युवक हा पुण्यातील रहिवासी आहे. सदर युवकाविरोधात दापोली पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा क्रमांक 196/25 कलम 279, 336 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोबतच पोलीस निरीक्षक तोरसकर यांनी रत्नागिरीमध्ये चांगले समुद्रकिनारे असून नागरिक पर्यटनासाठी आपल्या कुटुंबासहित समुद्रकिनारी येतात. मात्र तरुण पिढीनं त्याचं भान ठेवून आपला आणि इतरांचा जीव धोक्यात घालू नये, अशा प्रकारचे स्टंट करू नये आणि पर्यटनासाठी येऊन कायद्याच्या नियमांचं पालन करून पर्यटनाचा आनंद घ्यावा. मात्र कायद्याचं उल्लंघन कुणीही करताना दिसलं तर तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल असं आवाहन केलंय.
दिनांक 24/10/26 रोजी सकाळी 8 वाजता हर्णे बंदरामध्ये एक स्विफ्ट कार क्रमांक MH 12 WT 1026 या गाडीने स्टंट केल्याबद्दलचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याचा आम्ही तपास केला. तपासाअंती प्रतीक दळवी, वय 19 वर्ष, राहणार पुणे, भिवरी पुणे, याने स्टंट करून गाडी चालवले निष्पन्न झाले. तर त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्या विरोधात गुन्हा क्रमांक 196/25 कलम 279, 336 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. माझे असे आवाहन आहे की आपण पर्यटनासाठी समुद्रकिनारी येता, दापोली पोलीस ठाणे हद्दीत तसेच रत्नागिरीमध्ये खूप चांगले समुद्रकिनारे आहेत आणि त्या ठिकाणी आपण आवर्जून यावं. परंतु येथे आल्यानंतर समुद्रकिनारी लोक कुटुंबासह फिरायला येतात नाही. आपण स्टंट केल्यामुळे त्यांच्या जीवाला धोका उत्पन्न होतो आणि आपल्या स्टंटमुळे एखाद्याचा जीव जाऊ शकतो. तरी सर्वांना, तरुण पिढीला माझं असं आवाहन आहे की आपण या प्रकारचे कोणतेही स्टंट करू नये. अगर तसे निदर्शनास आले आणि आमच्या निदर्शनास आले तर आम्ही तात्काळ त्यांना ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करू, त्यांच्या विरुद्ध गुन्हे नोंद करू. धन्यवाद.